Nashik शहरामध्ये आपण नो हेल्मेट नो पेट्रोलची जे स्कीम आहे ते राबवत आहेत. ही स्कीम काही माझी नवीन संकल्पना अजिबात नाही आहे. हे महाराष्ट्र शासनाने 2016मध्ये GR काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये हेल्मेटची सक्ती करण्यात आलेली आहे आणि नो हेल्मेट नो पेट्रोलचे धोरण त्यावेळीसुद्धा अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. या निमित्ताने सध्या म्हणजे कालांतरमध्ये ही प्रॅक्टिस थोडा बंद झाली होती आणि आता आपण त्याला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यानिमित्ताने जे आहे ते मोटर व्हेकल कायदा जे आहे त्याचे सेक्शन 129, तसेच बॉम्बे हायकोर्टचे जे निर्णय आहेत तो, पेट्रोलियम रूल्स 2002, मुंबई पोलीस अधिनियम 1951 आणि बाकी इतर विविध मोटर वाहन कायदे अंतर्गत आणि शासनचे तर शासन निर्णय आहेतच, हे सर्वांच्या अनुषंगाने पोलीस आयुक्तांना दिलेल्या अधिकारचे वापर करून आपण नो हेल्मेट नो पेट्रोलची जे आहेत धोरण राबवत आहेत. आणि याचा फायदा शेवटी लोकांनाच होणार, कारण की याच्यामध्ये जे दुचाकी सवार जे मृत्युमुखी पडतात ॲक्सिडेंटमुळे त्याच्यापासून त्यांचे बचाव होतील. आणि याच्यामध्ये जर अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्यांना पेट्रोल वगैरे घेण्याची गरज वाटली तर त्याची पण आपण मुभा ठेवलेली आहे. मात्र त्याच्यामध्ये त्याच्यासाठी त्यांच्याकडे पर्याप्त कारण असावं. विनाकारण त्यांनी हेल्मेटशिवाय पेट्रोल घेऊ नये, हे मात्र धोरण नक्की आहे.